बाप रे बाप, काय पाऊस आहे, एवढा मोठा पाऊस विचारू नका. असा जर पाऊस राहिला ना जगणं कठीण होऊन जाईल. जाम मोठा पाऊस आहे, जाम मोठा. बघा ना तुम्ही तिकडे काय दिसतंय का? कमीत कमी मला वाटतं तीस चाळीस मीटरवर तुम्हाला फक्त ते झाडं दिसत असतील. नंतर बघा आहे का, बघू शकता. असला जर पाऊस असला ना चार पाच दिवस, मला वाटतं मुंबई बंद करावं लागेल दहा पंधरा दिवस, कारण पाणी जायला एवढी चान्स भेटणारच नाही ना. एवढं पाणी कुठं जाणार एवढा पाऊस पडल्यावर? पावसाला पण येड लागल्यासारखंच करायला लागलं.
सोळा सोळा इंच सोळा इंच काय
पाऊस पण एक महिना पहिलाच पाऊस पडून चाललाय. हा हे सोळा इंच. या असल्या पावसामध्ये आपलं काम चालू आहे, बघू शकता. हे बघा, आता इथं आपल्याला बाथरूम तयार करायचं आहे. ही पाण्याची टाकी आहे वरी.
काय ते तुम्ही फक्त आल्या मॅचिंग घालताय.
पाऊस बघा, इथपर्यंत पाऊस यायला लागला.
मस्ती मस्ती करायला काय
अरे कुठं लक्ष आहे तुझं?
तुम्हाला सांगितलं ना मी.
काय पाऊस पडायला लागला. असला पाऊस असला काय खरंच नाही. आता इथं आतमध्ये बांधकाम चालू आहे. तर इथं संडास बाथरूम बनवायचं आपलं इंडियन संडास बाथरूम.
इंडियन इंडियन
तर आपल्या मिस्त्री मिस्त्री मी काय म्हणतो, आपण कुठून आहेत?
हा हा.
आपण कुठून? आपलं गाव गाव
आमचं ड- गाव अं, डहाणू, डहाणू, पालघर डहाणू.
बानगर डहाणू. तर मिस
पा- पालघर नाही, पालघर डहाणू.
बानगर डहाणू, पालघर डहाणू.
पालघर डहाणू.
तर त्याला दोन
आमचं आमचं गाव अं, पोस्ट सायवण, अं, राहणार चलनी गेटीपाडा, पोस्ट सायवण, तालुका डहाणू, पालघर जिल्हा.
पालघर जिल्हा, तालुका डहाणू.
हा. हा.
तर आपल्याकडचे मिस्त्री डहाणूकडचे आहेत.
हो, मी डहाणूकडले आहेत. आम्ही आदिवासी वारले आहोत.
तर आता वारले आहेत, कामासाठी एक नंबर असतात.
हो. हा, कामासाठी आमचे आहे.
तर त्याच्यासाठी बघा आता हे त्यांच्यात मी कधी मिस्त्री बघितला नाही, पहिल्यांदा मिस्त्री बघतोय. आणि मिस्त्रीनं बांधकाम तर एक नंबर केलेलं आहे. आता प्लास्टर कसं करतात ते बघायचं आहे मला. तर मी त्यांना सकाळी घ्यायला गेलो, एक जण माझ्या ओळखीचा होता, की त्याला म्हणलं की बाबा मिस्त्री पण पाहिजे आपल्याला. मग ते बोलला आहे आपल्याकडे मिस्त्री, माझा मामाच आहे. तर म्हणलं ठीक आहे.
माझं नाव यशवंत यशवंत भिकार गोरखना.
यशवंत
यशवंत भिकार गोरखना. मी चलनी गेटीपाडा, पोस्ट सायवन, अं, तालुका डहाणू, जिल्हा पालघर.
ओके.
मी आहे मेस मी आहे मेस्त्री.
मिस्त्री तुम्ही काम काम एक नंबर करताय. तुम्ही आहे मिस्त्री.
हो,
बोला बोला एक बार बोला मिस्त्री बोला.
मी आहे मेस्त्री.
हो, राजू काय म्हणतोस, कसा आहे पाऊस, कसा आहे
हा. पाऊस जाम येतो, हा हा वारा पण आहे.
वारा पाऊस? आता पाऊस बघितला कुठपर्यंत आला यो.
आमच्या काम
पत्रे लावून पण इथं कमीत कमी दहा फूट आतमध्ये पाणी आलेलं आहे, विचार करा. तर आपल्याकडचा मिस्त्री एक नंबर आहे, बांधकाम वगैरे व्यवस्थित केलेलं आहे. तर म्हणलं बघूया. आणि ते वारली मिस्त्री म्हणल्यावर मी कधी त्यांना बघितलंच नाही की ते मिस्त्री काम करतात म्हणून, नाहीतर वारले लोक कसे नाक्यावर माती काम जास्त करतात. ज जसं की आता आता काय तोडायचं असेल, काय भरायचं असेल, तर अशा काय गोष्टी जास्त करतात. म्हणलं चला तर एक पाऊस यायला लागला, म्हणलं त्याचा पण व्हिडिओ काढायला येईल. आणि आपल्यासोबत जे काम करतात ते कसे हसून खेळून असतात बघितलं ना. आपल्याकडे कामामध्ये टेन्शन नाही. आप मी ज्याला घेऊन येतो मी त्यांना जास्त त्रास देत नाही. आणि आपल्याला तसं नाही, हां आठ तास तुम्हाला काम करायचं, हसून खेळून मजामध्ये व्यवस्थित काम करून संध्याकाळी सहा साडेसहाच्या आतमध्ये सुट्टी करायची. सहा पण असतात, पण आता कसं आहे ते आपल्याकडे रोज येतात म्हणून त्यांना तो मिस्त्री पहिल्यांदा झाला, तो राजू जो होता तो रोज येत होता, मग त्याच्याच ओळखीनं त्याच्याच ओळखीनं ते आलेत. तर मग आता काम वगैरे चालू आहे, आता बघूया. अजून चार पाच दिवस काम आहे, इथे बांधकाम आहे, खाली बांधकाम आहे. कधी आपण काय करेल याचं सांगता येणार नाही, असं आपल्याकडे कामं असतात. कारण बघा कधी मी तुम्हाला प्लंबिंगचं दाखवतो, कधी वायरिंगचं दाखवतो, कधी ड्रायव्हिंगचं दाखवतो. आयुष्यात सगळा सगळ्या कला पाहिजे अंगामध्ये, तर माणूस उपाशी मरत नाही. आता बघ कमी झालं, आता सगळं दिसायला लागलंय. बघितलं मगाशी काय दिसत होतं का? असं तर पाऊस असं काय नाही, मुंबई एक वर्ष जरी पाऊस पडला तरी काय प्रॉब्लेम नाही, पण मगासारखा आल्यासारखा पाऊस, बाप रे बाप. याच्या याच्या पहिला जो पाऊस आलता विचारू नका. बाजूलाच तलाव आहे, हा आहे रबाडा तलाव स्टेशनजवळ. रबाडा तलाव म्हणजे की दोन आहेत. आता हा एक पोलीस चौकी इथं आहे, हे स्टेशनजवळ, हा स्टेशनच आहे, तो पत्रा दिसतो तो स्टेशनच आहे आणि इथेच पोलीस चौकी आहे. ह्या एम एस सी बीचं ऑफिस आहे आणि याच्यासमोर पोलीस चौकी आहे. तर चालतंय मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चालतंय, बाय बाय.